हे आहे छत्रपती संभाजीनगर मधले गरजवंत मराठे. काल कोणीतरी बोलत होतं की गरजवंत मराठे जे मुंबईत ब बसलेले आहे, त्यांना कोण पुरवतंय, त्यांची व्यवस्था कोण करतंय त्यांची, तर त्याला हे प्रतिउत्तर आहे की हा गरजवंत मराठा घराघरातून प्रत्येक जणांनी पाच पाच भाकरी बांधून आता या तीन गाड्या आज आम्ही इथून वाटी लावणार. त्याबद्दल आपले डक साहेब दोन शब्द बोलतील.
सर्व बांधवांना जय शिवराय. अरे पुरवणार कोण? अरे जो जगाचा पोशिंदा आहे त्याला कोण पुरवणार? अरे अख्खी मुंबई बंद ठेवा, मुंबई बंद ठेवा. आम्ही अख्ख्या मुंबईला मंत्र्यासकट आमदारासकट पुरवू. आमच्या संभाजीनगर तालुक्याच्या वतीनं रात्री आमचं उशिरा नियोजन हे झालं नियोजन सर्व बांधवांना सूचना करण्यात आल्या. दोन गाड्याचं नियोजन होतं, परंतु आमच्या सकल मराठा समाजा बांधवांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात नियोजन केलं की आज संभाजीनगरहून तालुक्यातून कमीत कमी बारा ते तेरा गाड्या संभाजीनगरहून जाणार आहे. आतापर्यंत या तीन धरून पाच ते सहा गाड्या गेलेल्या आहे आणि संध्याकाळी एक पाच गाड्याचं नियोजन आहे. सर्व समाज बांधवाचं मी प्रथम सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि दादांनी केलेल्या आदेशाप्रमाणे सर्वांनी स्वयंस्फूर्तीने जेवढं अन्न आज पुरवतोय, मुंबईमध्ये कुठल्याही बांधवाला बांधवालाच काय इतर समाजाचा जरी असेल तर अन्न हा मराठा समाज कमी पडू देणार नाही. परत एकदा मी सर्वांना आश्वासन देतो की आज जेवढ्या गाड्या गेल्या, उद्या परवा जरी जेवढं नियोजन करता येईल तेवढं आपण करणार आहोत. आणि सर्व परत सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोलो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई.
सर्वांना जय शिवराय. खरं म्हणजे ही जी व्यवस्था आहे ही सर्वसाधारण शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी केलेली आहे. कारण आज आपण बघत होतो आजपर्यंत या सरकारनी जे रजाकारांनी सुद्धा जो अन्याय केलेला नाही तो या सरकारने केलेला आहे. कारण आज आपले बांधव त्या ठिकाणी सर्वजण बसलेले आहे आणि त्या ठिकाणी खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा सरकारने बंद केलेली आहे. त्याच्यामुळे या सरकारचा सर्व समाज तर जाहीर निषेध करतायच आहे, परंतु आम्ही आहे तोपर्यंत, कारण या ठिकाणी जो अन्याय त्यांनी केलेला आहे तो कधीही मराठा समाज विसरू शकणार नाही, असं मी सर्व बांधवांच्या वतीने सांगू इच्छितो.
एक
मराठा छत्रपती शिवाजी महाराज की मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज दादा तुम पुढे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमो पार्वती पते.
महादेव.